बघा, ठीक आहे. बघा काय संख्या आहे 8640 चे म्हणजे काय गुणिला 37.5. ठीक आहे. बघा पुढे काय लावलंय पर्सेंट. आपण काय करतो पर्सेंट काढून खाली काय करतो 100 घेतो, बरोबर 100 घेतो. पुढं जर दशांश काढला खाली काय येतं 10 येत, बरोबर. बघा आता व्यवस्थित बघायचं वरच्या संख्येला आणि खालच्या संख्येला, या संख्येला 25 न भाग जातो, याला पण 25 न भाग जातो. जर तुम्हाला वाटलं 5 न द्यायचं तुम्ही 5 न द्या, 25 न द्यायचं 25 न द्यायचं, नाही कळालं 5 न द्यायचं, नाही म्हणजे कळालं तर 25 न बघा 25 एका 25 किती उरले 12. त्यानंतर 25 चौक 100, 25 5 125, 25 चौक 100. बघा परत हे 15 10, परत 5 न भाग जातो. बघा 5 त्रिक 15, 5 दुने 10. बघा आता शिल्लक बघा काय राहिलं 8640 गुणिला 3 छेद 4 गुणिला 2 म्हणजेच किती 8, 4 गुणिला 2 म्हणजेच किती 8. बघा आता व्यवस्थित बघा मी काय सांगतो, ठीक आहे. बघा आपली एक संख्या आहे 12.5, यालाच आपण अपूर्णांकात लिहिताना काय लिहितो 1/8 लिहितो, काय लिहितो 1/8 लिहितो. बघा 12.5 हे जर 3 वेळेस घेतले, 3 वेळेस घेतले बघा 12.5 परत 12.5 परत 12.5, जर हे 3 वेळेस घेतले तर याचं उत्तर येतं 37.5, 37.5. जर कळालं तर ठीक आहे, नाही कळालं तर जसं आपण सोडवतो तसं सोडवायचं, ठीक आहे. आणि जर समजलं ते 12 3 वेळेस आहे, मग 37 काय होतं 3 वेळेस होतं, म्हणजे जर 3 वेळेस केलं तर 37.5 येतं. मग लक्षात ठेवा बघा 3 वेळेस केलं म्हणून 3/8. जर तुम्ही ह्या संख्येला डायरेक्ट 3/8 ने केलं असतं तरी चाललं असतं, आणि नाही समजलंय तर मग आपण जसं सोडवतो तसं सोडवायचं. बघा मग आता हे 3/8 आहे. आता बघा 8 ने 3 ला भाग जात नाही, मग या 8 ने या संख्येला चेक करायचं भाग जातो. बघा 8 8 64, लास्ट म्हणजे शेवटच्या 3 संख्यांना भाग जातो. जर 3 संख्यांना भाग जातो काय येईल 8640 भागेला 8 आणि पुढे वरती करायला गुणेला 3 राहिला. आता मी 8 ने काय करीन भाग देईन. बघा 8 1 8 भाग जातो का नाही, म्हणून सनी काय येईल 0. 8 8 64, शेवटचा 0 जशाचा तसा. उत्तर बघा किती आलं 1080 गुणिला 3. ठीक आहे. बघा 3 0 0 3 8 24 4 8 4 2 3 0 0 आणि 2 जशीच्या तसे 3 1 3, मग उत्तर किती आलं 3240 आलं. ठीक आहे, ज्यांचं आलं त्यांचं बरोबर. मग बघा परत सांगतो मी, लक्षात पुढे ठेवायचं होतं या पॉईंट जवळ. ठीक आहे, हे जे पॉईंट आहे याच्या जवळ बघा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठे आहे तुम्ही का या संख्यामध्ये, या संख्येमध्ये. ठीक आहे. बघा असं समजू की आपल्याला काहीच माहित नाही. ठीक आहे. बघा मग काय करायचंय बघा ह्या 18.75 जे याला आपण काय करू एकदा अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. ठीक आहे. बघा कसं 18.75 ना बघा 18.75 हे जे पर्सेंट आहे, हे जे पर्सेंट आहे याला काढलं खाली किती झाले 100 झाले, खाली किती झाले 100. ठीक आहे. परत बघा हा दशांश काढला, परत किती येईल खाली 100 येईल, परत किती येईल 100 येईल. ठीक आहे. बघा आता वर संख्येला 25 न भाग जातो, खाली संख्येला 25 न भाग जातो, 25 न भाग जातो. बघा 25 ने किती वेळेस भाग जाईल नाही नाही, 25 75, 25 8 200 ना, 25 7 175, किती उरले? 12. ठीक आहे. त्यानंतर किती? 25 5 125. ठीक आहे. 25 चौक 100, परत 75 ला भाग जातो, 25 त्रिक 75, 25 चौक 100. बघा शिल्लक काय राहिलं? 3 वरती राहिले, 4 चौक 16 खाली राहिले. ठीक आहे. याला आपलं अपूर्णांकामध्ये रूपांतर झालं. ठीक आहे. किती आलं? 3/16. आता हे जे 3/16 आहे यानं डायरेक्ट ह्या संख्येला गुणिला करायचं. बघा मग हे जे 9600 किंवा 9600 गुणिला किती राहिलं? 3/16. ठीक आहे. बघा या संख्येने ह्या संख्येला बघा, आता बघा व्यवस्थित बघा मी कसं करतो बघा, हे 96 वेगळे केले, गुणिला 100 वेगळे केले. ठीक आहे. आणि हे गुणिला 3 भागेला 16 आहे. ठीक आहे, भागेला 16 आहे. बघा काय केलं माहिती का, मला सरळ सरळ करतोय, 100 ला काय करताय, 4 न भाग जातोय. ठीक आहे, तुम्ही वेगवेगळे करू शकता. बघा 4 न जर भाग दिला किती वेळेस जाईल? 25 वेळेस. आणि 4 न जर भाग दिला किती वेळेस जाईल? 4 वेळेस. परत काय होतोय, 4 न 96 ला भाग जातो. मग बघा 4 1 4, 4 2 8, 4 चौक 16. ठीक आहे. आता बघा 25 त्रिक 75, मग शिल्लक काय राहिलं? 24 गुणिला 75 राहिलं. ठीक आहे. जर ह्या दोघांचा गुणाकार केला किती येईल? 1800. मग उत्तर किती आलं? 1800 आलं. समजलं कसं केलं? ठीक आहे. याच्यात काही अडचण कोणाला? चला पुढचं घ्या. तुम्हाला एकदा बदलता आले पाहिजे. बघा 31.25 आहे ना, 31.25 आहे. ठीक आहे. पर्सेंट काढलं, खाली आले 100, एक पॉईंट काढलं, सॉरी percentage हटवलं, खाली 100 आलं. हा पॉईंट हटवला, पॉईंटच्या नंतर दोन संख्या असतात, पॉईंटच्या नंतर किती? 1 2 आहे, म्हणून सनी काय झालं, 1 वर 2 0 आले. ठीक आहे. आता व्यवस्थित सांगतो बघा, वरती काय राहिलं? 31 25 आणि खाली काय बघा 2 वेळेस 100 आणि इकडे काय आलं? 100 आलं. ठीक आहे. बघा आता हे वेगवेगळे 100 आहे. आता बघा मला कळतंय शेवटी जर 25 आहे, 25 न भाग देईल, जर तुम्हाला 5 न द्यायचं तुम्ही 5 न देऊ शकता, जर तुम्हाला कळत नाहीये तुम्ही 5 न देऊ शकता, जर येत नाही तर. ठीक आहे. म्हणजे बघा हे जे 31 25 आहे का नाही, याला तुम्ही सरळ सरळ एक तर 5 न भाग द्या नाही 25 न द्या, तुम्हाला ज्यांना सोपं जाईल त्यांना द्या. जर मला 5 न भाग द्या तुम्ही 5 न देईन, 5 सगळं 30, बाकी उरलाय उरून आले 2, 5 दुने 10, बाकी उरले 2, उरून आले 5, 5 5 25. ठीक आहे. आता बघा मी ह्या संख्येला काय केलं, 5 न भाग दिलाय, म्हणजे किती शिल्लक राहिले? 625 राहिले. जर मी वरच्या संख्येला 5 न भाग दिला तर खालच्या संख्येला 5 न भाग द्यावा लागेल. मग बघा 5 दुने 10, मग खाली शिल्लक किती राहिले? 20 गुणिला 100. ठीक आहे. वरच्या संख्येला 5 न भाग दिला म्हणून खालच्या संख्येला 5 न भाग दिला, पण मला परत कळतंय वरच्या संख्येला 5 न भाग जातो, परत 5 न भाग देईन. बघा जर 5 न भाग दिला तर किती येतं? 125 येतं. जर परत मी 5 न खाली भाग दिला, तुम्ही याला द्या याला द्या, कोणत्याही संख्येला दिला काही फरक पडत नाही. बघा हिला पण दिला तर पडत नाही, हिला पण दिला तर पडत नाही. ठीक आहे. आपण हिला देऊ 5 दुने 10, शिल्लक किती राहिले परत खाली 20 राहिले. परत खाली येऊ, बघा शिल्लक किती राहिले? 125 भागेला 20 गुणिला 20. परत काय होतंय 5 न भाग जातो वर संख्येला, मग 5 ने बघा 5 दुने 10, 5 5 25, खालच्या संख्येला पण जातो 5 चौक 20 आणि खालच्या वरच्या संख्येला दोन्ही संख्येला गेला पाहिजे. मग बघा परत किती शिल्लक राहिले? 25 भागेला 4 गुणिला 20. ठीक आहे. परत 5 न भाग दिला बघा 5 5 25, 5 चौक 20. आता शिल्लक बघा करायला 5 छेद 4 चौक 16.
शिल्लक किती राहिलं? 5/16, 5/16 राहिलं. आता बघा हे जे 5/16 राहिलं हे कशाच उत्तर आलं? फक्त एवढ्याच. हे कशाच उत्तर आलं? एवढ्याच. हे जे 5/16 आहे हे केवढ्याच उत्तर आलं? एवढ्याच. ठीक आहे बघा मग आता काय 6432 गुणिला 5 भागेला 16. ठीक आहे आता बघा वरच्या संख्येला खालच्या संख्येला तुम्हाला ज्या संख्येनं सोपं वाटेल त्या संख्येनं भाग द्यायचं. मला कळतंय 16 4 न भाग जातो, 32 ला 4 न भाग जातो, म्हणजे पूर्ण संख्येला 4 न भाग जातो. मग मी 4 न भाग देईन. बघा एकदम सोपं सांगतोय हा. म्हणजे एवढं एवढं काढायची आवश्यकता नव्हती, पण ज्यांना कळालं नसेल त्यांना कसं काढायचं त्यासाठी एकदम सोपं करून सांगितलं. बघा 4 चौक 16, 4 1 4 उरले 2, 4 सक 24, 3 ला भाग जात नाही म्हणून 0, 4 8 32. बघा आता वर शिल्लक काय राहिलं? 16 0 8 गुणिला 5 भागेला 4. ठीक आहे बघा 4 चौक 16, हा शून्य जास्त तसा, 4 दुने 8. ठीक आहे शिल्लक किती राहिलं? 402 गुणिला 5. ठीक आहे चुकलं का? 4 दुने 8, 4 0 0, 4 चौक 16. हा बघा आता बघा यांचा गुणाकार 5 दुने 10 0 8 4 1 5 0 0, हा एक जसेच्या तसा 5 चौक 20, मग उत्तर किती आलं? 2010. ठीक आहे जमलं? 5 दुने 10 0 8 4 1 5 0 0 आणि हा एक जसा 5 चौक 20. ठीक आहे कळालं कसं केलं? कोणा चुकलं? काय चुकलं आता कळालं? बरोबर कोण झालं? श्रीराम सर 2010 आलं काही वेगळं आलं? बरोबर आलं ना? हा मग ठीक आहे बरोबर. हा चुकलंय का? हा काय चुकलं? नाही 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 हे बघ मला पहिले सांग की काय मिस्टेक होते, मी पुढे घेणार.